नमस्कार, मी GURUKRUPA AGRO AGENCYतर्फे अजय रामचंद्र पाटील चांदोळकर. आपल्याकडे अपोलो ट्रॅक्टर आलेला आहे, 15 HPचा, 2.5 फूट रुंदीचा. त्याला शुगर किंग नावाने ओळखला जातो. तरी अजून काही भागामध्ये, आपल्या भागामध्ये, नांदेड भागात कापसासाठी सुद्धा हा चालवता येतो. याची 3.5 फूट ते 4 फूट कापसामध्ये हा एक नंबर आपल्याला वखरटी वगैरे मारण्यासाठी, कापसामध्ये पाळी मारण्यासाठी, सोयाबीन पेरण्यासाठी, सोयाबीनच्या कोळपणीसाठी हा ट्रॅक्टर चालतो. हा ट्रॅक्टर आहे 15 HPमध्ये, क्रॉम्प्टन ग्रीव्हचं याला इंजिन आहे, डिझेल इंजिन. त्याची गिअरबॉक्स सिस्टीम आहे, 20 HPचा गिअरबॉक्स आहे, 3 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. ऑइल बाथ, याला एअर क्लीनर आहे. इथं फिल्टर दिलेला आहे, या बाजूला फिल्टर दिलेला आहे. बॉयनेट येते, इथं डिझेल टँक आहे, 18 लिटरचा डिझेल टँक आहे. तुम्ही बॉयनेट काढून तुम्ही ट्रॅक्टरचं इंजिन पाहू शकता. इथे एक्साईडची बॅटरी दिलेली आहे, इथे ह्या जाग्यावर एक्साईडची बॅटरी आहे. हा रेडिएटर आहे, हा वॉटरकूल इंजिन आहे. तुमच्या रेडिएटरला मार लागू नये म्हणून एक याला सपोर्ट जाळी दिलेली आहे सुरक्षेसाठी. हा बेल्ट आहे, सिंगल पिस्टन इंजिन आहे, त्यामुळं आपल्याला डिझेल हा 100% कमी पितो. 1 लिटर डिझेलमध्ये 1 तासाच्या वर चालतो हा. याचे जे टायरची जे रुंदी आहे ती आपल्याला कंप्लीट 2.5 फूट 30 इंच आहे. आणि याच्यासोबत जर तुम्हाला जर थोडा अजून मोठा टायर जर लागत असेल तर हा टायर आहे, हा 32 इंचमध्ये हा टायर येतो, हा 8-18चा येतो, हा टायर 6-16चा येतो. दोन्ही ट्रॅक्टरला गिअरबॉक्स एकच आहे 20 HPचा. दोन्ही ट्रॅक्टरला इंजिन एकच येते क्रॉम्प्टन ग्रीव्हचं. क्रॉम्प्टन ग्रीव्ज इंजिन जे डिझेल इंजिन आहे आपलं, ते डिझेल इंजिनचं तुम्ही जे सिम्बॉल किंवा त्याचा जे ट्रेडमार्क वगैरे इथं पाहू शकता. इथे येऊन तुम्ही हे इथं दिलेलं आहे, हे ग्रीव्ज इंजिन, त्याचा सिम्बॉल इथं आहे त्याचा. हे डिझेल इंजिन आहे आणि 20 HPचा याला स्वतःचा अपोलो कंपनीचा गिअरबॉक्स आहे. साध्या स्टेअरिंगमध्ये येतो हा ट्रॅक्टर. एक तासामध्ये हा 900 mlच्या आसपास डिझेल पितो. तुम्हाला लाईट सिस्टीम दिलेली आहे, हॉर्न सिस्टीम दिलेली आहे. तुम्हाला चाबी करून चालवतो मी हा. टायरचं सुद्धा आपण याला इंजिन वाढवू शकतो, या टायरला सुद्धा.
हातामध्ये सुद्धा याला ॲक्सिलेटर दिलेला आहे.
एक्सलेटर परत एकदा करून दाखवा. एक्सलेटर परत एकदा. एक्सलेटर.
हा एक्सिलेटर आहे हा. आपण याला वाढवू शकतो आपल्याला. टायरला सुद्धा ते एक्सिलेटर गॅप होतो त्यावेळेस. आणि याला आता सध्यापर्यंत थोडा आवाज येत नाही आपल्याला. चाबी चालू असल्यामुळे आपल्याला पार्किंग लाईट सुद्धा इथे दिलेली आहे. दोन्ही चारही बाजूला पार्किंग लाईट आहे, तर तुम्हाला इथे हे दिसेल. आणि हॉर्न सुद्धा दिलेला आहे याला इथे ह्या जागेवर. तुम्हाला मोबाईल चार्जिंगसाठी इथे बटन स्विच दिलेला आहे. मोबाईल चार्जिंगसाठी मोबाईल ठेवण्यासाठी जागा आहे. तुम्हाला आपल्याला पाणी बॉटल ठेवण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. इथे मागची लाईट पण दिलेली आहे ह्या जाग्यावर. डिस्प्ले सेटिंगमध्ये आपल्याला डिझेल किती आहे हे आपल्याला समजून जाईल. आपला ट्रॅक्टर किती वेळ चाललाय हे समजून जाईल. आपला ट्रॅक्टर किती हीट झालाय हे सुद्धा येथे समजून जाईल आपल्याला. हा अजून याच्यानंतर पहिली गोष्ट जी आहे, हा ट्रॅक्टर आपल्याला अनुदानामध्ये आपल्याला भेटू शकतो. त्याला 1 ते 1.5 लाखापर्यंत त्याला सरकारी अनुदान आहे. RTO passing आहे, इन्शुरन्स होतं आणि सबसिडीसुद्धा याला मिळू शकते. भारतातील हा एकमेव पहिला ट्रॅक्टर आहे जो 2.5 फुटामध्ये शासकीय अनुदानास पात्र असलेला. ते इथे तुम्ही पाहू शकता. रीतसर येथे तुम्हाला सगळ्या टाईपचं जसं मोठ्या ट्रॅक्टरला जशी प्लेट येतात तशा पद्धतीने येथे कंपनीने येथे प्लेट दिलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग इयर आहे 12व्या महिन्यात 2025मध्ये 12व्या महिन्यात हा तयार झालेला ट्रॅक्टर आहे हा. त्याचा इंजिन सिरियल नंबर इथे आहे, चेसिस सिरियल नंबर इथे आहे आणि हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटला अप्रूव्ड आहे. 100% याला तुम्हाला अनुदान मिळू शकतं. त्याच्यासाठी तुम्ही GURUKRUPA AGRO AGENCYला संपर्क साधा. आणि हा आपला 2.5 फुटी ट्रॅक्टर आणि हा आपला 2.5 फुटी ट्रॅक्टर आपण तुम्ही नेऊन तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन पेरणीसाठी, कापसामध्ये पाळी मारण्यासाठी व शेतीचे कामं करण्यासाठी हा तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला हा 32 इंचाचा सुद्धा तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता किंवा हा 30 इंचाचा सुद्धा ट्रॅक्टर घेऊ शकता. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला या ट्रॅक्टरसोबत काम करत असताना तुम्हाला हा रोटावेटर 3.5 फुटाचा हा रोटावेटर चालतो. हा 3.5 फुटाचा रोटावेटर चालतो. ऊसाला मातीची जर भर द्यायची असेल तर रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर लावू शकता, कल्टिवेटर लावू शकता, पेरणी यंत्र लावू शकता. तुम्ही याला ट्रॉली लावण्यासाठी कंपनीने त्याला आपल्याला जॅक लावण्यासाठी कंपनीचा याला हे दिलेलं आहे, याला ऑइलचा हे दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही डम्पिंग ट्रॉलीसुद्धा ह्याचा लावू शकता की जेणेकरून तुम्हाला कुठलंही बाहेर ट्रॅक्टर बाहेर खरेदी केल्यानंतर कुठलीही वस्तू याला लावायची गरज नाही. सगळ्या ऑलरेडी सगळ्या फिटिंग हा ट्रॅक्टर आहे. बारपट्टी दिलेली आहे, ट्रॉलीसाठी हुक दिलेला आहे, ॲडजस्टेबल टॉपलिंग आहे. हा ट्रॅक्टर तुम्ही नेल्याबरोबर तुम्ही शेतामध्ये लावू शकता. त्याला trolley, rotavator, reverse forward rotavator, पेरणी यंत्र, वखर, तुम्ही हे सगळ्या प्रकारचे अवजार याला लावू शकता. छोटासा 10 HPचा ह्याला हार्वेस्टर पण लावू शकता ह्याला. आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला छोट्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरला. 1 ते 1.5 लाखापर्यंत त्याला अनुदान आहे. आणि असा हा ट्रॅक्टर तुम्ही GURUKRUPA AGRO AGENCYकडे संपर्क साधा आणि 1 ते 1.5 लाखाच्या सबसिडीस हा ट्रॅक्टर पात्र आहे. नमस्कार.